सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ज्यांना कोणाला प्युअर उस्मानाबादीमध्ये टॉप क्वालिटीमध्ये काम करायचं आहे आणि शेळ्यांची खरेदी करायची आहे, शेळ्यांच्या शोधात आहेत, तर मित्रांनो प्युअर उस्मानाबादीचे फार्म खूप कमी ठिकाणी आहेत. त्यापैकीच हा एक फार्म आहे राऊत गोट फार्म, जो आहे परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूरमध्ये. आणि या शेळ्यांची क्वालिटी पहा मित्रांनो. या तीस शेळ्या आहेत, गाभण आहेत, दुसऱ्या वेताच्या आहेत, लसीकरण झालेलं आहे, डिवॉर्मिंग वेळच्या वेळी केलेले आहेत, याही विक्रीसाठी आहेत. तसेच कुणाला दोन दात, चार दात, सहा दात, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या शेळ्याही पाहिजे असेल याच क्वालिटीमध्ये आणि आपल्याला हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये, तर या राऊत गोट फार्मवर आपल्याला एनी टाईम मिळतील. विक्रीसाठी उपलब्ध एनी टाईम असतात या फार्मवर. जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटीच्या शेळ्या, अनुभव प्रमाणपत्रही मिळेल. तर मित्रांनो, राऊत गोट फार्मसी खालील नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला शेळ्या खरेदी करायच्या असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे पंच्याऐंशी तीस चौसष्ट झिरो चार त्रेसष्ट. या नंबरवर संपर्क नक्की करा मित्रांनो आणि अशा या क्वालिटीच्या शेळ्या नक्की खरेदी करा. धन्यवाद.